Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
प्रभाग 8 मध्ये काँग्रेसची लाट, मनीषा वाडीले, दर्शन पाटील यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. एकच चाले पंजा चाले, प्रभाग 8 मध्ये काँग्रेसच्या जोरदार प्रचाराने दणाण. नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमारी जोर धरत असताना प्रभाग 8 अ मधील काँग्रेसचे अधिकृत उमेदवार मनीषा प्रमोद वाडिले आणि प्रभाग क्रमांक 8 ब चे अधिकृत उमेदवार दर्शन प्रताप पटेल यांच्या प्रचाराने वेग पकडलाय. प्रभागातील नागरिकांकडून दोन्ही उमेदवारांना मिळणारा उत्स्फूर्त, सकारात्मक आणि विकासाभिमुख प्रतिसाद पाहता काँग्रेस पक्षाची लाट प्रभाग 8 मध्ये अधिक दृढ होताना दिसत आहे. प्रचार मोहिमेला भक्कम चालना देण्यासाठी आमदार शिरीष नाईक, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनीताई नाईक, लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे काँग्रेस उमेदवार डॉक्टर दीपक जयस्वाल, माजी नगराध्यक्ष हेमलता पाटील यांनी स्वतः प्रभागात उतरून होम टू होम प्रचाराला गती दिली. नागरिकांच्या घरी जाऊन संवाद साधणे, स्थानिक समस्या जाणून घेणे, त्यावर उपाययोजना करण्याच्या काँग्रेसच्या भूमिकेची माहिती देणे, विकासाच्या आश्वासनांना ठोस स्वरूप देणे यामुळे मतदारामध्ये सकारात्मक वातावरण आहे. प्रचारादरम्यान एकच चाले पंजा चाले या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. युवक, महिला, ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग जाणवत आहे. प्रभागातील मुख्य रस्ते, वस्तीभाग, गल्लीबोळ येथे प्रचार फेरीदरम्यान नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत करत विश्वास दर्शविला. स्थानिक पातळीवर अपूर्ण कामे, पाणीपुरवठा समस्या, स्वच्छता, रस्ते विकास अशा विविध मुद्द्यावर काँग्रेस उमेदवारांनी आपली विकासनिष्ठ भूमिका स्पष्ट केली. त्यामुळे प्रभाग 8 मध्ये प्रचाराची गती दिवसेंदिवस वाढत असून काँग्रेस उमेदवारांचा जनसंपर्क प्रभावी होत आहे. प्रभाग 8 मध्ये वाढत्या जनसमर्थनामुळे काँग्रेसचा आत्मविश्वास दृढ झाला असून आगामी निवडणुकीत दोन्ही प्रभागातून काँग्रेसची बाजू मजबूत होण्याचे चित्र स्पष्ट दिसत.